नमस्कार. आज सोमवार दोन सप्टेंबर. मराठवाड्याची चिंता मिटली. जायकवाडी धरण तब्बल सत्याऐंशी टक्के भरलं आहे. काय आहे सविस्तर अपडेट, पाहूयात संपूर्ण माहिती. यापूर्वीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता धरण किती भरलं आहे आणि किती क्युसेकने पाणी चालू आहे. तर जायकवाडीची रात्री अचानक आवक वाढली आहे. आज सोमवार दोन सप्टेंबर सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडीतून एकूण पाणीसाठा ब्याण्णव टक्के अठ्ठ्याहत्तर टी एम सी इतका झाला आहे. यात जिवंत पाणीसाठा सहासष्ट पॉईंट बहात्तर टी एम सी आहे. जायकवाडीत चौतीस हजार तीनशे अकरा क्युसेकने आवक जमा होत आहे. जायकवाडीतून सध्या सात सातशे क्युसेकने विसर्ग सुरू आहे. धरण सत्याऐंशी पॉईंट तीन टक्के भरलं आहे. मराठवाड्यातील पाणी चिंता मिटल्याने पाहायला मिळत आहे. मराठवाड्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. मराठवाड्यात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे जायकवाडी धरणाच्या पाणीसाठ्यात मोठी वाढ झालेली पाहायला मिळत आहे. यामुळे जायकवाडी धरण तब्बल सत्याऐंशी टक्के भरलं आहे. या पावसामुळे जायकवाडी धरणाच्या पाणी पातळीत वाढ होऊन महिनाभरात जायकवाडी धरण शंभर टक्के भरण्याची शक्यता वर्तवली आहे. यात जोरदार पडणाऱ्या पावसामुळे आता मराठवाड्याचा पाणी प्रश्न मिटणार आहे. धरणातून गोदावरी नदीत पाणी सोडलं जाण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.